Good morning, शुभ सकाळ. तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सगळ्याला सुख समृद्धी दे, सद्बुद्धी दे, कष्ट करायला ताकद दे देवा. हेच तुझ्या चरणी मी प्रार्थना करते. सगळ्याला सुखी ठेव, सगळ्याला सद्बुद्धी दे. तर चला बघा, आता पूजापाठ झालेलं आहे. आज रविवार आहे. आता बघूया काय काय करायचं स्वयंपाकाचं. तर चला आता पहिल्या सकाळ सकाळी उठल्या उठल्या सूर्यनारायणाचं दर्शन घ्यायचं आणि सुरुवात करायची. तर बघा आता सगळे पूजापाठ झालेले आहे, सगळं केलेलं आहे, घरातलं आवरलेलं आहे. आणि आता आज मी काय करणार आहे तुम्हाला दाखवते नाश्त्याला. हे बघा, हे काय भिजवलं आहे हे बघा. आता मस्तपैकी हरभऱ्याची हे करणार आहे, काय म्हणतात त्याला, चना चटपटा. तर चला आता ह्याला कुकरला लावते आणि मग तुम्हाला करताना दाखवेल. तर चला आता हे बघा काय आहे आज. आज चना चटपटा बनवायचा आहे. आणि चणे चटपट्यासाठी काल चणा भिजवून ठेवलं होतं. आता स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता फक्त कुकरमध्ये टाकायचं आहे. आणि इथं हे बघा कुकरमध्ये शिजू घालायचं, हळद, हिंग, मीठ. आता हे बघा उकळलेल्या पाण्यात हिंग, हळद, मीठ टाकलेलं आहे. आणि हे हरभरा हे स्वच्छ निवडून स्वच्छ पाण्याने धुवून मग हे उकळत्या पाण्यात शिजू घालायचं. आणि कुकरला 3 सिट्या द्यायच्या. 3 दिल्या चालतात, 2 दिल्या तरी चालते. चला तर हे बघा आता 3 सिट्या देऊन हे हरभरा आहे ना आपला शिजवून घेतलेला आहे. तर आता मसाला सगळा आपला जे कांदा टमाटर असतं ते चिरून घेतो आणि मग वर पार्टी करणार आहे आम्ही. चला संडेची पार्टी आज वेगळी होणार आहे. रोज सकाळी कालवण भाकरी कालवण चपाती खाऊन खाऊन कंटाळा आलाय. तर म्हटलं आज चना चटपटा, चना जोर गरम, बाबू में नहीं मजेदार, ऊपर देखना तुम. चलो तर काय चला आता चटपटे छोलेची तयारी झालेली आहे. हे बघा हे शिजवून ठेवलं. इकडं बघा रविवारचं आपलं वेगळं काहीतरी सगळी तयारी झालेलं आहे. फक्त आता पोरांचं काम आवरलं की वर आम्ही जाणार नाही, तर मग खाली तरी बसून निवांत रविवारची पार्टी करणार आहे. तर या तुम्ही पण. चला.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग. आज बघा गाईज, सगळेजण आम्ही कुठे चाललोय. तर मम्मीनं आज पार्टी कशाची केली तुम्हाला वर गेल्यावर दाखवतो.
चोर गरम.
हा चला, तर वर गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय. चला हे चला चला पटकन चला.
मजेदार.
काय नाही का अजून?
इकडं फायनली आम्ही सगळेजण आलोय वरती. अजून अजय दिदी या लागलात आणि
तयारी सगळी
तयार सगळी झालेली आहे. काय काय केलं सांगतो तुम्हाला. बघा, सगळं तयार झालेलं आहे चाटची. हे बघा, चना चना चाट आणि ढोकळा आहे.
चोर गरम ढोकळा पॅकेट.
तर आजचं आमचं नियोजन मम्मीनं असं ठरवलंय की सकाळी सकाळी चना चाट खाऊया आपण.
रविवारच्या सुट्टीचं.
हा, आज रविवार आहे, तर रविवारचं चना चाटची नाश्ता करूया आणि ढोकळा.
असं आम्ही रविवारचं एखाद्या दिवशी बरं वाटतंय ना, असं पिकनिकला गेल्यासारखं वाटतंय. त्यामुळे म्हणलं चला आता टेरेसवर बसून पिकनिक करूया आपली.
आणि कोवळं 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 ऊन आहे.
फोडणी केली. फोडणी केली.
ये इकडे या.
कवळ्या कवळ्या उन्हात रविवारच्या सुट्टीची मस्तपैकी पिकनिक.
हा.
चलो, ये देखो, ये देखो चाट मसाला, ये देखो.
सगळ्यांना मम्मी बघा रेडी करत आहे चना चाट. बघा, असं सगळ्यांना वाढलेलं आहे आणि सोबत ढोकळा पण आहे, खमण.
खमण ढोकळा.
या तुम्ही पण एन्जॉय करायला. इकडे दिदी चालू शूट, तिकडं पप्पा बसल्यात. बघा कसं मस्त पैकी सावलीत. कसं आहे, भारी आहे का नाही वातावरण? एक नंबर आहे, एक नंबर, लय भारी आहे. हे बघा. कसं वातावरण झाले बघा, मस्त कोवळं ऊन आणि आमची चालू आहे इकडं चना पार्टी.
लय सांगायला लागते गं.
याची चालू आहे मस्ती. विहान बघा काय करतोय, फुलं फुलं तोडून आणलाय आणि माझ्या अंगावर टाकत बसलाय बघा. गाईज बघा, इकडं आमची चालू आहे पार्टी मस्त पैकी. बघा बघा, सगळेजण चाटचा मजा घ्यायला लागले. तर तुम्ही पण या गाईज, सगळेजण चाटचा एन्जॉय करायला, चाट एन्जॉय करायला या. इकडे विहान बघा, <laughs> विहानची गाई चालू आहे बघा. हे दे ते दे, हे दे ते दे करते बघा लगेच. आणि मम्मी सगळ्यांना दिली, अजून आता ती खायची. आम्ही सगळेजण टेस्ट केलो. एक नंबर, एकच नंबर झालेला आहे गाईज. आता एक मज्जा चांगलीच झाली आमची. म्हणजे पाऊस गेला, पाऊस गेला म्हणून आम्ही वर आलो आणि आता पाऊस चालू झालाय. पावसात आम्ही खायला लागलो. बारीक आहे त्यामुळे काय वाटत नाही. जर मोठा आला तर पटपट उचलणार आणि खाली जाणार. सगळे पावसात भिजूनच जायचं. असं चाट मसाल्याचं काय झालं पाहिजे मम्मी? रगडा, रगडा झाला पाहिजे.
आता पाऊसच झालाय.
बारीक आहे त्यामुळे काय वाटत नाही अजून. पावसात आनंद घेत घ्यायचं चालू आहे बघा आमचं. मस्त पैकी भारी वाटायला लागले. बारीक बारीक पाऊस आहे आणि सोबत चना चाटची मस्ती. या काय सगळेजण मस्त पैकी एन्जॉय करायला लागले.
गाणं म्हणा, गाणं म्हणा. रिमझिम गिरे सावन.
या बघा, भूत घेऊन करायला लागले. भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये लगन, रिम झिम गिरे सावन.
इस मौसम में लगी कैसी ये लगन. अरे सांडल सांडल, मला हे हलवा लागला डब्बा.
हा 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 हा, काय वातावरण झाले का गाय. आमचं चालू आहे. अजय बघा, अजय बघा, इकडं छत्रीच्या खाली जाऊन बसलाय बघा.
मला इकडे या.
गाईज, पावसानं आम्हाला पळवलं शेवटी.
हा,
खाली आलो, खाली आलो आणि मग खाऊन आता सगळ्यांचं झालं. मम्मी शेवटला राहिल्या बघा, कारण की सगळ्यांना वाढण्यात तिचा लास्ट नंबर लागतोय बघा.
सगळी गेले, मला ठेवलं इथं.
तर आता शेवटला ते खायला लागल्या आणि मस्त ढोकळा पण छान होता.
रविवारची पार्टी मस्त झाली.
चना चाटची. अजय इथं बसलाय बघा खाऊन. आम्ही मम्मीसाठी थांबलोय दोघं जण, कारण की तिला एकटीला मग आम्ही सगळेजण उठून गेलो की तिला खाता येणार नाही.
तुम्हाला जेवायला टाइम मला खाऊच वाटत नाही मग.
हा.
मग कवा येईना घरी.
पावसाळ्यात छप्पर बिप्पर असलेलं बरं वाटते, छप्पर आहे साईडला.
शेवट सगळे असे बसले असतात, मिरच्या बनत असते.
हम्म.
असं.